एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
जनकल्याण परिवर्तन पॅनलचा
विजय असो. जनकल्याण परिवर्तन पॅनलचा विजय असो. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो, नहीं तो खुर्ची खाली करो, नहीं तो खुर्ची खाली करो.
सर, आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी आलेले आहेत. घराचा प्रश्न आहे, काय सांगाल, काय विषय आहे, थोडक्यात सांगा.
आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. जनकल्याण सहकारी गृहनिर्माण संस्था दहिसर शांतीनगर येथील रहिवासी आहोत.
आपलं नाव?
माझं नाव महेश थोरात आहे. मी तिथे लहानपणापासून, माझा जन्मच दहिसरला शांतीनगर इथे झालेला आहे आणि आम्ही लहानपणापासून त्या वस्तीमध्ये राहिलेलो आहेत, मोठे झालेलो आहोत. पण आज 10 वर्षापूर्वी आमच्या तिकडे जो काही पुनर्विकासाचा प्रकल्प सुरू झाला होता, त्याआधी प्रकल्प दुसऱ्या नावाने होता, त्यानंतर एनरोज बिल्डरकडे तो प्रकल्प स्थलांतरित झाला आणि नंतर आमचे जो सेकंड पार्ट आहे तो सेकंड पार्ट तिथे आम्हाला आमच्या सदनिका ज्या आहेत त्या निष्कासित केल्या आणि त्यानंतर आमच्याकडे एक मोठं प्रोजेक्ट जे 23 माळ्याची बिल्डिंग तयार होऊन त्याचं पजेशन आम्हाला फेब्रुवारी 2025मध्ये दिलं. याचं अलॉटमेंट जे आहे ते ऑक्टोबर 2024मध्ये झालं होतं आणि लॉटरी 2024मध्ये झालेली असूनसुद्धा आम्हाला चाव्या वाटप झाल्याचं हे मे 2024मध्ये 1000 चाव्या वाटप झाल्याचं घोषित केलं होतं आणि जे चाव्या वाटप झाल्या त्या 2024मध्ये ज्यावेळेस लॉटरी नव्हती निघाली तेव्हासुद्धा ते चाव्या वाटप झालेलं आहे. आणि ह्या चाव्या वाटप आता आम्हाला जे आहे ते भाडं 2 वर्षापासून सगळ्यांना भाडं बाकी आहे द्यायचं.
वर्ष दिलं तुम्हाला?
आमचं भाडं आहे 8,000 रुपये आणि काही लोकं जी गरीब लोकं आहेत, आमच्याकडे अशी लोकं आहेत जी घर धुणं भांडी करून राहणाऱ्या महिला आहेत, काही विधवा आहेत, काही लोकं तर आता 2 महिन्यापूर्वी कॅन्सर पेशंट होते, त्यांना भाडं मिळालं नाही, त्यांना उपचार नाही घेता आला म्हणून त्यांची डेथ झालेली आहे. आणि अशा लोकांसाठी
जेव्हा पुनर्वसन होणार होतं तुमच्या ठिकाणी, तुम्ही जिथे वास्तव्य करत होता त्या ठिकाणी, त्यावेळेला म्हणजे SRAचा प्रोजेक्ट जेव्हा राबवणार होतं तेव्हा तुमची मीटिंग वगैरे झाली असेल, बरोबर? मग त्यावेळेला कोणत्या अधिकाऱ्यांनी तुमच्याशी संपर्क साधला आणि काय आश्वासन दिलं?
आमच्याकडे त्यावेळेस जी कमिटी होती, व्यवस्थापक समिती होती, त्यांनी सर्वांशी गोडी गुलाबीने किंवा चर्चा करून की आम्ही तुमचा प्रोजेक्ट जो आहे तो चांगल्या पद्धतीने करतो वगैरे हे केलं. ज्यावेळेस घरं तोडण्याचा प्रश्न होता त्यावेळेस सर्वांशी ॲग्रीमेंट केली. या ठिकाणी आमच्याकडे असे काही व्यक्ती आहेत ज्यांच्याशी गोड बोलून त्यांची घरं तोडली आहेत. इथे आमच्याकडे जसे नारायण टेंकाळे साहेब असतील, इथे शिवा लडवाळ आहेत, ह्यांची घरं तोडली. त्या कमिटीने त्यांच्या चेअरमन सेक्रेटरीने सांगितलं की तुला घराच्या बदल्यात आम्ही घर देणार आहोत, तू घाबरू नको, काळजी करू नको. ह्या माणसाच्या घराच्या याच्यावरती अलॉटमेंट नंबर, एनेक्शन नंबर दुसऱ्याचा टाकला आहे आणि ह्यांना बेघर केलेलं आहे. ह्यांचं जवळजवळ 4 वर्षापासून भाडंसुद्धा बंद केलेलं आहे. ह्या व्यक्ती नारायण टेंकाळे यांचं घरसुद्धा असंच त्यांना जबाबदारी न घेता किंवा तोडलेलं आहे, निष्कासित केलं आणि यांना जवळजवळ ह्यांच्या घराचं भाडं 4 वर्षापासून केअर ऑफ आहे असा बहाणा करून त्यांना भाडं दिलं जात नाही आहे. आमच्याकडे असे काही मंडळ आहेत, विधवा महिला आहेत जे आता येऊ शकत नाही, पण मी तुम्हाला माझ्याकडे जे अर्ज आलेले आहेत ते पिशवी दाखव जरा बाबू.
जवळजवळ आणि ते हे दे जवळजवळ 105 लोकांचे माझ्याकडे अर्ज आलेले आहेत. हे मी सहकार खात्याला सुद्धा आम्ही त्याचं हे केलं आहे, पण आमची संस्था इतक्या दबावाखाली आहे की त्यांच्या रजिस्ट्रेशनसुद्धा ऑनलाईन भाड्यासंदर्भात जी SRAकडे प्रणाली आहे, आमची संस्था तिकडे ऑनलाईन रजिस्टर नाही, जेणेकरून आम्ही तिकडे ऑनलाईन तक्रार करू शकू.
अच्छा.
आमच्या आणि जर आम्ही फिजिकल तक्रार करायला गेलो तर SRA म्हणतं की तुमच्यासाठी आम्ही ऑनलाईन प्रणाली तयार केलेली आहे.
आणि ऑनलाईनचा काहीच उपयोग नाही.
त्यामुळे ऑनलाईन आमचं संस्थाच तिथे रजिस्टर दाखवत नाही आहे. आमच्याकडे ही 105 लोकांची यादी आहे, ज्यांचे ही मेजर यादी फक्त आमच्याकडे आलेली आहे. असे जवळजवळ 6 ते 8 कोटी लोकांचं भाडं आहे. 106 लोक इथे माझ्याकडे रजिस्टर आहेत, ज्यांनी माझ्याकडे तक्रार केलेली आहे की थोडासा बी आमचं भाडं मिळवून द्या.
म्हणजे हा करोडोचा भ्रष्टाचार झाला असा तुमचा आरोप आहे.
आम्ही भ्रष्टाचार सांगत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय की हे भाडं जे आहे हे तुम्ही ॲग्रीमेंट पेपरवर आम्हाला लिहून दिलेलं आहे की आम्ही भाडं देतोय.
हम्म.
आम्ही फक्त आमचा हक्काचं भाडं मागतोय आणि ह्या भाड्यासाठी आम्ही तुमच्यासमोर बसलेलो आहे.
हमारे भाड़े भी दो।
जवळजवळ 1 महिना झाला हा माणूस तिथे चकरा मारतोय. मागच्या नोव्हेंबर सप्टेंबरमध्ये इलेक्शन झालं 14 सप्टेंबर रोजी, त्यावेळेस ह्या माणसाचा व्हिडिओ बनवून त्याच्याकडून ॲग्रीमेंट करून घेतलं की मी तुला भाडं देतो, तुला घर देतो. आणि नंतर त्याला परत आता 1 महिना झाला, त्याला कुठल्याही प्रकारचं 1 रुपयाचं भाडं त्याच्या अकाउंटला पडलं नाही. म्हणजे जी लोकं त्याच्याकडे मागणी करायला जातात तेव्हा अशी लोकं विकासकापर्यंत तर पोचूच देत नाहीत. विकासकासमोर बाउन्सर लावलेले आहेत, मोठे मोठे बाउन्सर उभे केलेले आहेत की आम्ही त्यांच्या कार्यालयापर्यंत पोचू शकतो. अरे हा विकासक आमच्यासाठी आहे, जर तुम्ही आम्हाला त्यांच्यापर्यंत पोचू देणार नसाल तर आम्ही त्यांच्यापर्यंत जाणार कसे, आमचे वेदना मांडणार कसे? जर बॉडीगार्डच आम्हाला बाहेर अडवत आहेत, म्हणजे हे बॉडीगार्ड नसून आम्हाला रोखणारे तिकडे व्यक्ती त्यांनी ठेवलेले आहेत की विकासकापर्यंत कोणी पोचू नये.
कहेंगे आपके साथ घटना हुई है?
मेरा नाम शिवा लड़वाल है, तो मैं इनके साथ में भी काम कर चुका हूँ और बाकी जितनी मेरी टीम है इनके साथ में काम कर चुका हूँ। अभी इलेक्शन भी हुआ था, उसमें भी हमने उनको बहुत सारा प्रचार भी करवाया, सब कुछ किया। चलो, हम सब शांतिनगर के ही हैं तो हम सब एक ही हैं। तो हमारा मुद्दा एक ही है कि एक तो हमारे जितने भी बंदे हैं सबको घर मिले, घर के बदले घर मिले। उन लोगों ने जो भी पेपर बना के दिए थे कि घर के बदले घर देना तय होगा, उसमें बहुत बंदों के नाम हैं, लेकिन मैं नाम इधर शो नहीं कर सकता हूँ, ठीक है, क्योंकि फिर वहाँ पे फिर वही एक अलग माहौल वो लोग पैदा कर देते हैं। तो ये चीज़ें हो गई हैं। और भाड़ा की हमारा मुद्दा यही है कि 4-5 साल से किसी का 3 साल का है, मेरा खुद का 4 साल का भाड़ा बाकी है। खाली आश्वासन दिया है उन लोगों ने कि मैं भाड़ा देता हूँ। अब मेरे से चेक लिया कैंसिल और करारनामे पे साइन करवाया। जो पहले का करारनामा था वो है, लेकिन उन्होंने कोई नया करारनामा रखा है और सबको ऑफिस पे बुलाते हैं और मतलब वीडियो बना के उनको साइन करवाते हैं और फ़ोटो वोटो लगवा देते हैं।
कि तुम इस तरीके से करो, तो जबकि जब करारनामा उनके पास ही रखने का क्या ज़रूरत है? तो जब हमारा साइन हो गया तो करारनामा जो भी नया आया है तो हमारे पास दो ना वो चीज़ें, तो हमें उसको पता होना चाहिए कि उसके बारे में है हो क्या रहा है। ना तो हमें भाड़ा दिया जा रहा है, ना हमें घर दिया जा रहा है। और हम मेरे खुद का रूम का नंबर उन लोगों ने किसी और को बेच दिया। 1388 ए क्लोज ए में मेरा नंबर था, मेरे घर का फ़ोटो भी है, सब कुछ है, लेकिन उन लोगों ने किसी दूसरे को, कोई मोमेडियन लेडीज़ है, उसके नाम पे बेचा और उन लोगों ने वो भी पैसा खाया। मतलब बहुत ज़्यादा ही धांधली चल रही है उधर।
सांगाल?
मी जनकल्याण त्या रहिवासी शांतीनगर डोंगरी होती आमची पहिलं सुरुवातला. झोपडपट्टी योजना करायला आम्ही तिकडं SRS योजना आणले. तिथं मी कमिटीमध्ये असताना योजना आम्हीच आणले. झोपडपट्टी योजना होते तेव्हा आम्हीच आणले. आल्यानंतर त्या जागेवर झोपडं होते तेव्हा विकास झाले. झाल्यानंतर कमिटी झाले. कमिटी झाल्यानंतर काही लोक तिकडे कमिटीमध्ये असून ते लोकांचा काय भला केलेला नाही आणि कमिटीमध्ये राहून कुणाचा काय भला झालेला नाही. आणि तिकडं झाले असंच लोकाला गुमराह करून गुमराह करून काय तर बिल्डिंग, 3 बिल्डिंग बांधले. पहिला 1 नंबर, 2 नंबर असा बिल्डिंग बांधले. बिल्डिंग नंबर 1, बिल्डिंग नंबर 2 आणि CD CD असा म्हणून बिल्डिंग बांधले. तरी आम्ही काय गोष्टी बोलायला गेलं, तिकडचा तो अध्यक्ष होता त्या टायमाला, त्याला बोलला जरा काम करायचं चुकीचा, तरी तो आमचं ऐकत नाही. बिल्डरचं ऐकायचा, तुम्ही काय बोलता आम्हाला काय कळत नाही असं म्हणून तो आम्हाला उडवडून काढून आणि त्या बिल्डिंग आम्हाला बांधून दिल्या. तरी 10 वर्ष झाले. 10 वर्ष झाल्यानंतर पण त्या बिल्डिंगमध्ये पाणी नाही, त्या बिल्डिंगमध्ये काय आम्हाला सोसायटी रजिस्टर करून दिलेले नाही आणि आमचा प्रॉपर्टी टॅक्स काय भरलेले नाही आणि ते बिल्डिंगमध्ये आमचा जायला रस्ता काही नाही. सगळा रस्ता कुठला आता समजा आपल्याला बिल्डिंगला आग लागले, तिकडं कुठली गाडी येऊ शकत नाही फिरायला. त्या संदर्भात आम्ही विचारायला गेलो तरी ते लोक आम्हाला आपको नहीं पूछने वाला, हमारा काम है, हमने किया है, हमको आगे बोलने का आपको ज़रूरत नाही असं म्हणून एक कमिटीचा तो कालिदास शेट्टी म्हणून आहे, कालिदास शेट्टी तो अध्यक्ष आहे, तो दरवेळा काय ना काय बोलतो, काय करू शकत नाही तुम्ही, जावा, काय करायचा करा, काय काय करायचा करा, काय करायचं तुम्हाला, ते आम्हाला धमकी देतात. आणि
तर राज्यमंत्री, गृहनिर्माण राज्यमंत्री श्री पंकज भोयर साहेब आहेत, त्यांची भेट मागितलेली आहे. जर आज आम्हाला भेट नाही मिळाली तर आमचं उपोषण उद्याही असंच सुरू असणार आहे आणि त्याच्यानंतरही जर नाही मिळाला न्याय आम्हाला तर आम्हाला कोर्टाशिवाय पर्याय नाही, आम्ही हायकोर्टात दाद मागू.
नाव काय सर आपलं?
माझं नाव नामदेव रोटे. मी तुळजाभवानी मंदिर ट्रस्टचा खजिनदार या नात्याने आपल्या चॅनलकडे गाऱ्हाणं मांडतो. विकासकाला आम्ही ट्रस्टी कमीत कमी 15 ते 16 वेळा भेटायला गेलो. ज्या वेळेसपासून SRAची स्कीम राबत होती त्यावेळेस सुरुवातीला त्यांनी अशा प्रकारे आम्हाला काही सांगून दिलं, काही वचन दिलं की आम्ही तुम्हाला व्यवस्थितपणे मंदिर बांधून देऊ, असं मंदिर बांधून देऊ की जगाला हेवा वाटेल अशा प्रकारचं मी मंदिर बांधून देईन.
मिलिंद गायकवाड. हां, बोला.
जनकल्याण शांतीनगर या विभागात जो काही SRAचा प्रकल्प झाला आहे तो दोन पार्टमध्ये झालेला आहे. त्यापैकी आम्ही फर्स्ट पार्ट म्हणजे फर्स्ट पार्टच्या ज्या काही समस्या आहेत त्या मी आपल्या माध्यमातून विकासकांपर्यंत, प्रशासकापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो. सर्वात प्रथम यांनी जो फर्स्ट पार्ट बनवला त्यामध्ये 1 नंबर बिल्डिंग ABCD आणि 2 नंबर AB अशा प्रकारच्या बिल्डिंगी बनवल्या. अशा प्रकारच्या बिल्डिंगी बनवत असताना त्यांनी तेथील लहान मुलांच्या ज्या काही आश्वासनं दिली होती, जी काही खेळाचे मैदानं होते, त्यानंतर गार्डन होते, ह्या सर्व बळकावून तिथे एक नवीन बिल्डिंग बनवण्यात आली. जे या बिल्डिंगची तिथे जागा नव्हती, परंतु त्या जागा तिथे त्यांनी त्या जागेवरती गार्डन आणि तिथल्या ज्या काही मैदानं होती त्या मैदानावरती त्यांनी सर्वात प्रथम बिल्डिंग बनवल्या. हा सगळ्यात मोठा तिथला सगळ्यात प्रथम भ्रष्टाचार आहे. आणि त्यानंतर त्या बिल्डिंगी बनवल्यानंतर तेथे तिथल्या पाण्याच्या टाक्याची रचना अशा प्रकारे करण्यात आली की ते त्या बाजूला ड्रेनेज लाईन अशा प्रकारे एवढ्या बाजूला आहे की ते ड्रेनेज गटारचं पूर्ण पाणी पिण्याच्या टाकीमध्ये जातं आणि त्याच्यामुळे तिथे जी लोकं आहेत ती लोकं न सांगण्यापेक्षा तिथली डॉक्टर जे आहेत ते डॉक्टर जे कधी असे त्यांच्याकडे जास्त पेशंट गेले तर आम्ही त्यांना असं सहज जरी विचारलं की काय डॉक्टर आज खूप पेशंट आहे तुम्ही, तर सरळ सांगतात की इथले हे सगळं तुमचं जे पाण्याचं जे दूषित पाण्यामुळे लोकं आजारी पडतात आणि त्यामुळे हा सर्व प्रकार घडतो.
आजारी पडतात लोक.
हा.